नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो. आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये फणसाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. कापा फणस बॅग मधील झाडाला फळं लागलेली आहेत. आपण पाहू शकता माझ्या मागे इथं ही फळं कशा पद्धतीने बॅग मधील झाडांना, म्हणजे 30 इंच बाय 30 इंचच्या बॅग मध्ये हे झाड आहे आणि या झाडाला असे दोन फणस लागलेले आहेत. कापा या जातीचा हा फणस आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे फळझाडं आपल्या नर्सरीमध्ये मिळत असतात. फळं लागलेली तयार फळझाडं आपण जे सांगत असतो आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ते अशा प्रकारे आपण देत असतोय. तुम्ही पाहू शकता इथं आंबा देखील लागलेला आहे. माझ्या इथे शेजारीच 30 इंच बाय 30 इंचच्या बॅग मध्ये आंबा आहे. आपण पाहू शकता आंबा कशा प्रकारे हा लागलेला आहे. आंब्यामध्ये एक 7 ते 8 व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आंबा आपल्याकडे मिळतो. कुणाला फार्म हाऊससाठी, कुणाला घरी लावण्यासाठी, कुणाला शेतावरती लावण्यासाठी जर तयार फळझाडं हवी असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही लगेच जाऊन कॉन्टॅक्ट करा, माहिती घ्या व ती झाडं तुमची बुक करा. पावसाळ्यासाठी आपण ही झाडं सगळी बनवलेली आहेत. आता ही झाडं पूर्णपणे तयार आहेत. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूबच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल महाराष्ट्रामध्ये फळं लागलेलं फळझाड हे कुठं मिळतंय व ते कशा पद्धतीने मिळतंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल, आवडला असेल तर खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.